दमदाती आणि पेशर यांनी दबाव चाचण्याचा प्रयत्न करतो तसेच आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मदती नवभावात असं <coughs> की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदाती जो फोन येतो दबाव चाचवत असतो काही शासकीय की, की नेमशासकीय कर्मशाली जे आहेत उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सरकारी संस्थेत काम करणारे त्यांना नोकरी रोखावं लागेल अशा प्रकारची धमकी दिली जाते असं लोकांनी सांगितलं आम्ही सांगितलं की असं प्रत्यक्ष असं राहिलं आहे त्याची उदाहरणं आमच्याकडल्या त्याच्या खोनात आली जाऊ पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो पुढील दमदाती आणि पेशत यांनी जवळ चाचण्याचा उपयोग करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या फातीची मदती नवात आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काही ऐकते नाही